नमस्कार, स्वागत आहे तुमचं रोहिणी SD किचनमध्ये. आज मी बनवणार आहे हिवाळ्यात आरोग्यासाठी उत्तम असणारे लाडू. शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि आरोग्य राखण्यासाठी हे लाडू खूप पौष्टिक आहेत. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे लाडू बनवतात का, ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर या लाडूसाठी मी घेतलेले आहेत 1 किलो खारीक, पाव किलो काजू, पाव किलो बदाम, अंदाजाने 1 वाटी डिंक आणि पाव किलो खोबरं तसेच गूळ. सगळ्यात आधी खारकेच्या बिया काढून त्या उन्हात ठेवल्या तरी चालेल, पण मी खारीक गॅसवर थोडी गरम करून घेतली आहे आणि नरम झालेली खारीक थोडी कडक झाली की ती मिक्सरवर काढून घ्यायची आहे. खारीक थंड होण्यासाठी ठेवून दिल्यानंतर बदाम, काजू आणि खोबरंसुद्धा हलकं भाजून घ्यायचं आहे. खारकेचे अतिशय बारीक तुकडे करून घेऊन ते मिक्सरवर काढायचे आहेत किंवा मग खलबत्त्यात कुटून घ्यायचे आहे आणि खारीक बऱ्यापैकी बारीक झाल्यावर मगच मिक्सरवर काढून घ्यायचे आहे. त्यामुळे खारीक लवकर बारीक व्हायला मदत होते आणि मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होत नाही. खोबरं, बदाम, काजू भाजून झाल्यानंतर डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. अंदाजाने तूप टाकून मी डिंक तळून घेतला आहे. डिंक इथे मी अंदाजाने 1 वाटी घेतलेला आहे. अंदाजाने पाव किलोपेक्षा कमी असा डिंक आहे. हे लाडू बनवताना यात टाकलेले जे जिन्नस आहेत ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त करू शकता. डिंक तळून झाला आहे. खारीक, काजू, बदाम आणि खोबरंसुद्धा थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं करून हे बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. भांड्यात कमी प्रमाणात घेतल्यामुळे भांडं खराब होत नाही. हे लाडू बनवताना वेळ लागतो, पण पौष्टिकसुद्धा तेवढेच आहेत. खारीक खोबरं बारीक केल्यानंतर शेवटी डिंक बारीक करायचा आहे आणि एका ताटात काढून घेतल्यानंतर त्यात 1 वाटी किसलेला गूळ मिक्स करायचा आहे. खारकेमुळे लाडू बऱ्यापैकी गोड होतात, त्यामुळे गूळ मी इथे छोट्या वाटीने 1 वाटी घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्हाला थोडंसं जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. गूळ टाकल्यानंतर हे मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गूळ मी किसून घेतला आहे, त्यामुळे त्याचे खडे कुठे राहणार नाहीत आणि तो व्यवस्थित मिसळला जाईल. त्यामुळे पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवायची गरज नाही. पण हे मिश्रण हाताने मिसळल्यानंतर एकदा मिक्सरवर फिरवलं की खोबऱ्याचा तेलकटपणा सुटतो आणि लाडू बांधायला मदत होते. त्यानंतर आता शेवटी तूप टाकायचं आहे. तर इथे 1 वाटी गरम केलेलं तूप मी घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाणसुद्धा अंदाजाने कमी जास्त करता येऊ शकतं. तूप टाकल्यानंतर पुन्हा एकदा हाताने मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तूप सगळ्या मिश्रणाला लागलं म्हणजेच मिश्रण एकसारखं दिसायला लागलं की लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडू बांधताना लाडू हातात बसत नसेल किंवा फुटत असेल तर मग थोडं तूप अजून वरून टाकायचं आहे, त्यामुळे लाडू बांधायला मदत होईल. तर अशा प्रकारे लाडू बांधून घ्यायचे आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे तसेच पौष्टिक असणारे लाडूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या गोड रेसिपीनंतर आता बनवणार आहे एक झणझणीत रेसिपी आणि ती म्हणजे लसणाची चटणी. मिठानंतर लसणामुळेच तोंडाला चव येते आणि भाजीसुद्धा रुचकर लागते. तर बनवायला अतिशय सोपी असणारी आणि झटक्यात होणारी ही लसणाची चटणी तुम्हीसुद्धा करून बघा. तर लसणाची चटणी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी सोललेला लसूण. त्यानंतर मिक्सरपेक्षा खलबत्त्यात लसूण कुटून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात अतिशय मऊ पेस्ट होते, खलबत्त्यात कुटल्यामुळे याची चव खूप छान लागते. खलबत्त्यातील लसणाची पेस्ट होत आली की त्यात अर्धी वाटी लाल तिखट टाकायचं आहे आणि तिखट टाकल्यानंतर पुन्हा एकदा कुटून घ्यायचं आहे. लाल तिखट आणि लसणाची छान पेस्ट होईपर्यंत हे कुटून घ्या. लसणाची चटणी तयार झालेली आहे. आता कढईमध्ये एक पळी तेल टाकून त्यात जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरे तडतडले की त्यात ही लसणाची चटणी टाकून 2 मिनिटं परतून घ्या. या लसणाच्या चटणीला तेल थोडं जास्त टाकल्यानंतर ती चवीला छान लागते. कमी गॅसवरच ही चटणी परतून घ्या. भाजीला काही नसेल किंवा भाजी आवडली नसेल तर ही चटणी भाजीचंच काम करते. चपातीबरोबर तसेच भातावर टाकूनसुद्धा ही चटणी जेवणाची चव वाढवते. चटणी तेलात छान परतून घेतली आहे. आता यात चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकून ही चटणी तयार आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतर ही चटणी 2 मिनिटे शिजू द्या. तर अशी आहे ही लसणाची चटणी. हिवाळा स्पेशल पौष्टिक लाडू तसेच लसणाच्या चटणीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.